मला वाटतं ज्या कुठल्या याचिका करता किंवा PL वाला त्याच्या बुद्धींची कीव करावीशी वाटते की कुठलाही मंत्री जे असतात त्या शासनातले, हे जनतेचे सेवक असतात आणि त्यांनी जास्तीत जास्त जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा असतो. माननीय गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार हा पूर्ण Maharashtra ला माहिती आहे आणि पूर्ण देशाला माहिती आहे. याबद्दल अनेक मोठमोठ्या राजकीय व्यक्तींनी उल्लेख केलेला आहे आणि याच्यातून अनेक लोकांचे प्रश्न सुटण्यासाठी फायदा झालेला आहे. किंबहुना लोकांना आपल्या शहरामध्ये मंत्री येतात आणि आपले प्रश्न सोडवतात, त्यांना मंत्रालय किंवा इतर ठिकाणी जाण्याची आवश्यकता भासत नाही. आणि अधिकाऱ्यांचं कामच ते असतं की मंत्र्यांच्या बरोबर बसून लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात. तर मला वाटतं न्यायालय जे सन्माननीय माननीय न्यायालय आहे, हे या बाबतीमध्ये मला विश्वास आहे की न्यायालयाचं उलटा असं सांगतील की लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न मंत्र्यांनी सोडवले पाहिजेत आणि प्रश्न सोडवण्याचे जे विषय आहेत ते विषय जास्त करून महानगरपालिका, सिडको, MSEB यांचे प्रश्न या NAVI MUMBAI शहरात जास्त आहेत, MIDC. तर त्या संदर्भातल्या व्यक्तींना बोलून त्या व्यक्तीचा प्रश्नाची कशी पूर्तता होईल यासाठी मंत्र्यांनी काम करायचं असतं. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये बसलेले जे काही आदरणीय जे काही बेंचेस असतात हे योग्य पद्धतीचं या ठिकाणी निर्णय देतील असा मला विश्वास आहे.